असं आहे की जी भारत जोडो न्याय यात्रा आदरणीय श्री राहुल गांधीजींची जी सुरू झाली आहे, ते त्या यात्रेला आसाममध्ये अडवण्याचा एक प्रयास आसामची जी सरकार आहे भाजपची त्यांनी केलेला आहे. तिकडचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा, त्यांनी मुद्दामून भाजपाचे कार्यकर्ते तिथे पाठवून हल्लागुल्ला केला. राहुल गांधी आणि श्री जयराम रमेश त्यांची गाडी अडवण्याचा प्रयास झाला आणि त्यांच्यावर एफ I R ही दाखल करण्यात आलेला आहे. तर हा जो संपूर्ण प्रकरण आहे, राहुल गांधीजींची जी यात्रा आहे ही यात्रा न्यायसाठी यात्रा आहे, अन्यायाच्या विरोधात आहे आणि ही मोहब्बतची दुकान आहे, काय त्यामध्ये वेगळं नाही आणि कोणालाही आम्ही डिस्टर्ब करू इच्छित नाही. पण हेमंता बिस्वा शर्मा जे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत त्यांना भीती वाटली कुठे ना कुठे आणि भीती वाटल्यामुळे ही यात्रा या ठिकाणी न व्हावी असं त्यांचा प्रयत्न होता. पण राहुल गांधीची यात्रा आसाममधून पूर्णपणे निघालेली आहे. आज मुंबई काँग्रेसने या ठिकाणी रोष प्रकट केला की ज्या तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्यांना अडवण्याचा प्रयास केला, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा संविधान तुम्हाला तुम्हाला परमिशन देत नाही, हे तुम्ही चुकीची गोष्ट केलेली आहे. त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे.
जी टप्पा आता सुरू आहे त्याचा समारोप मुंबईमध्ये होणार आहे भारत न्याय जोडो यात्रेचा. तत्पूर्वी हा हल्ला झालेला आहे, याच्यापूर्वीसुद्धा हल्ला झाला, तर काय सांगाल?
हा हल्ला जो झाला आहे हा हुकुमशाही दाखवतो की या देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता ज्या ज्या राज्यात आहे किंवा देशात आहे त्या ठिकाणी लोकशाही नाही, ठोकशाही सुरू आहे. हा त्याचा एक प्रमाण आपल्या समोर आलेला आहे. तरी पण काँग्रेसचे नेते आदरणीय राहुल गांधी किंवा सर्व कार्यकर्ते आम्ही कोणी घाबरणार नाही आणि आम्ही भाजपच्या समोर जाऊन त्यांचा म्हणजे विरोध करू.
भारत न्याय यात्रा जोडो यात्रा ही भाजपाची किंवा सत्ताधाऱ्यांची सध्या पोटदुखी ठरते असं आपल्याला वाटतंय का?
नक्की पोटदुखी वाटते, नाहीतर काय पडलंय त्या मुख्यमंत्रीला हेमंता बिस्वा शर्माला? ते का कार्यकर्ते तिथे पाठवतात, पोलीसला पाठवतात, यांनी जब जब भाजप डरती है पुलिस को आगे करती है, म्हणजे हा खरं ठरला ना आज की हेमंता बिस्वा शर्माला आणि भाजपला राहुल गांधींची जी न्याय यात्रा आहे त्याची भीती वाटते.
काहीच दिवसांपूर्वी असं एक वक्तव्य आलं होतं सत्ताधाऱ्यांकडून की काँग्रेस हा पक्ष मोठा नाही आहे, तरीसुद्धा काँग्रेसच्या विरोधात त्यांचे कटकारस्थान सुरू आहे असं दिसतंय, काय सांगाल?
नाही, ते काही सांगू द्या, जर काँग्रेस पक्ष मोठा नाही मग भाजप कशासाठी घाबरते काँग्रेस पक्षाकडून? विषय तो आहे.